आता आश्रमवासिक पर्व संपलं आणि मौसल पर्व त्याचं वर्णन करतात. या पर्वामध्ये यादव कुळाच्या संहाराचं वर्णन सांगोपांग करतात. कृतवर्मा हा एक यादव आणि सात्यकी हा एक यादव यांचं आपसात वैर होतं. त्यामुळे उघड उघड दोन तट पडलेले होते. त्यातच आणखी ऋषीमुनींचा शाप यादवांना मिळाला हेही कारण घडलं. त्याचं वर्णन आणखीन आपल्याला आता ऐकायचं आहे. शेवटी दारू पिऊन आणि आपापसात भांडून प्रभास तीर्थक्षेत्रावर यादका यादवांचा नाश झाला. श्रीकृष्णांना हे असंच सर्व होणार आहे याची कल्पना होतीच. शेवटी त्यांनी अर्जुनाला बोलावून घेऊन त्याच्यावर पुढची कामगिरी सोपवली आणि आपलं स्वतःचं अवतार कार्य संपवलं. इथे <clears throat> आणखी त्याचं वर्णन सगळं आलेलं आहे. मग हे सगळं करून अर्जुन हा व्यासांना भेटायला गेला. व्यासांना हे सगळं सांगितल्यावर व्यास म्हणाले, पार्था, तुम्हीही आता आपलं अवतार कार्य संपविण्याच्या तयारीला लागा आणि उत्तम गती प्राप्त करून घ्या. विमनस्क मनाने अर्जुन हस्तिनापूरला आला आणि त्यांनी सर्व हकीकत युधिष्ठिराला सांगितलं.